कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांच्या हस्ते सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बदलापूर पश्चिम हेंद्रेपाडा येथील जिमखाना मैदानावर जिल्हास्तरीय लॉन टेनिस स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. तेवीस व चोवीस सप्टेंबर अशा दोन दिवस चौदा ते सतरा वयोगटातील खेळाडूंसाठी या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी प्रशासनाच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये अंबरनाथ तालुक्यातील दहा व जिल्हास्तरीय चौदा स्पर्धा पार पडणार आहेत. याचबरोबर विभागीय दोन स्पर्धा देखील बदलापूरमध्येच होणार असल्याची माहिती तालुका क्रीडा केंद्र प्रमुख विलास गायकर यांनी दिली आहे. यावेळी स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणात खेळाडूंनी आपला सहभाग नोंदविला असल्याचे दिसून आले.
अंबरनाथ तालुक्यातील जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा शालेय याचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयातून म्हणजे शासनाने करण्यात आलेलं आहे. संपूर्ण जिल्हाभरात या स्पर्धा होत आहेत. त्यातल्या त्यात बदलापूरमध्ये कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या जिमखान्यामध्ये लॉन टेनिसच्या स्पर्धा या ठिकाणी आज सुरू झालेल्या आहेत. आज आणि उद्या अशा दोन दिवसाच्या या स्पर्धा आहेत. मला सांगायला खूप आनंद होतो की लॉन टेनिस हा गेम आपण बदलापूरमधील विद्यार्थी खेळतात ही खूप जमेची बाजू आहे. पण आजपर्यंत चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्ष झाली आपण लॉन टेनिसचं ग्राउंड कधी बघितलं नव्हतं बदलापूरमध्ये, आणि हे ग्राउंड कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून हा जिमखाना या ठिकाणी बनवलेला आहे. हे जे ग्राउंड आहे हे अतिशय दर्जेदार आणि चांगल्या दर्जाचं ग्राउंड आहे. या ठिकाणी नॅशनल लेवलचे प्लेयरसुद्धा खेळू शकतात अशा प्रकारची ही विकेट आहे. आज या ठिकाणी वयोगटमधले चौदा सोळा सतरा वयोगटातील मुलांच्या मुलींच्या स्पर्धा होत आहेत आणि कुठेतरी असं वाटतं की हा लॉन टेनिसचा गेम हा पूर्वी मुंबईशिवाय इतर ठिकाणी कुठे खेळला जात नव्हता, कारण आपल्याला त्याच्यातली काही माहितीच नव्हती, तशा प्रकारचे आपल्याकडे कोचेस नव्हते, ग्राउंड्स नव्हते. परंतु आज आपण जिमखान्याच्या माध्यमातून हे ग्राउंड उपलब्ध करून दिलं आणि आनंद होतो की या ठिकाणी स्पर्धा होतात. जिल्हास्तरीय शासनाने ज्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत त्या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. चांगले खेळाडू या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. गेल्या तीन चार वर्षापासून या ठिकाणी जे मुलं प्रशिक्षण घेत आहेत, चांगले चांगले कोचेस या ठिकाणी आपण आयोजित केलेले आहेत, त्यांना अरेंज केलेले आहेत आणि दर्जेदार खेळ या ठिकाणी होत असतो. सकाळी सात ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत असं या ठिकाणी दिवसभर प्रॅक्टिस करत असतात, सराव करत असतात मुलं आणि चांगल्या पद्धतीची मुलं खेळाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत. एक मुलगा जो आहे जो बदलापूरचा आहे त्याला पाच नॅशनल अवॉर्ड मिळालेले आहेत. अतिशय सुंदर खेळतो तो. तर ही एक आपल्याला सर्वांची आनंदाची बातमी सर्वांना की या शहरामध्ये कुठेतरी आता लॉन टेनिससारखा एक दर्जेदार खेळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि इतर खेळ तर आपण खेळतोच, cricket, kabaddi, volleyball, basketball, kho kho या स्पर्धा तर होतच असतात. आणि जेव्हा लॉन टेनिस बदलापूर शहरामध्ये खेळलं जातं आहे, कुठेतरी चांगलं ग्राउंड बदलापूरमध्ये आहे, तेव्हा या बदलापूर शहराची खेळाची उंचीसुद्धा आपल्या सर्वांच्या शहरातील लोकांचा एक मानाची गोष्ट आणि त्यांची प्रतिमासुद्धा उंचावली जाते.
मी अंबरनाथ तालुका क्रीडा केंद्र प्रमुख विलास गायकर आपणास माहिती देतो आहे की जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय ठाणे यांच्या वतीने अंबरनाथ तालुक्याच्या दहा स्पर्धा आणि जिल्हास्तरीय चौदा स्पर्धा आपण बदलापूर शहरामध्ये घेतो आहे. त्याचबरोबर विभागीय दोन स्पर्धा आपण बदलापूर शहरामध्ये आयोजित केलेल्या आहेत. त्यापैकी तालुक्याच्या सात स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत आणि एक मोठी स्पर्धा जी खो खोची आहे ती ह्याच मैदानात आपण पुढच्या आठवड्यामध्ये आयोजित करणार आहोत. त्याचबरोबर जिल्हास्तरीय लॉन टेनिस स्पर्धा आपण आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये जिल्हास्तरीय नेटबॉल स्पर्धासुद्धा या ठिकाणी आपण आयोजित करत आहोत.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.